नमस्कार मंडळी, Sheetal kitchen kattaमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अंडा बिर्याणी बघणार आहोत. माझ्या पद्धतीने बनवण्यास इझी पद्धत आहे. त्यासाठी साहित्य अद्रक, लसूण, पुदिना, कोथिंबीर आणि दोन टोमॅटो. हे मी आता मिक्सरमधनं वाटून काढत आहे. एका बाजूला मी सहा अंडे शिजत घातले आहे आणि एका पातेल्यात तेल, बेसिक मसाले आणि दोन तांबे पाणी ओतत आहे. गॅस फुल करून पाणी उकळू देऊन त्याच्यात मी बासमतीचा एक कप बासमती धुवून स्वच्छ तो घालत आहे. चवीनुसार मीठ घालत आहे. तांदूळ छान शिजवून घेतला आहे आणि गाळणीने मी गाळून मोकळा केला आहे. एका साईडला मी कढई ठेवली आहे. दोन कांदे कापून उभे चिरून बरिस्त्यासाठी भाजून घेत आहे. गॅसवर मी पातेलं ठेवलं आहे. चार चमचे तेल घातलं आहे. दोन मोठे उभे कांदे कापून ते भाजून घेणार आहे. चवीपुरतं मीठ घालून घेणार आहे. एक चमचा धने पावडर, जिरे पावडर, एक चमचा मिरची पावडर आणि गरम मसाला एक चमचा, हळद अर्धी चमचा घेतला आहे. हे बेसिक मसाले मी आता ह्या तेलामध्ये परतून घेत आहे. मिक्सरमध्ये वाटलेलं मिश्रण आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तेही आपण तेलामध्ये छान परतून घेणार आहोत. अंडे उकडलेली ती आपण ॲड करणार आहोत. तीही छान तेलामध्ये परतून घेणार आहोत.
मसाल्याचं भांडं आपण भ धुवून घेतलं होतं, ते पाणी ॲड करत आहे अर्धी वाटी. शिजवलेला तांदूळ आपण ह्याच्यामध्ये थर लावून घेणार आहे. फ्राय केलेला कांदा घालणार आहोत आपण वरून. पुदिन्याची काही पानं तीसुद्धा आपण घालणार आहोत. झाकण ठेवून त्याच्यावरती जड वस्तू ठेवून एक दम पाच मिनटं दम देणार आहोत. झाकण खोलून बघितलं आहे मी आता. छान आपला भात तयार झालेला आहे बिर्याणीचा. सर्व करायला घेऊया. या तर मंडळी अंडा बिर्याणीचा वरती ताव मारायला. तुम्हीसुद्धा अशा सोप्या पद्धतीने अंडा बिर्याणी बनवून बघा. माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.